काऊन नाही पावणार? आम्ही सच्चे भक्त आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज डॉक्टर babasaheb आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाणादिनिमित्त आज या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेले आहे. खऱ्या अर्थाने सर्व आंबेडकरी जनतेला या ठिकाणी डॉक्टर babasaheb आंबेडकरांनी जे सर्व दलित, बहुजन, वंचित समाजासाठी पूर्ण भारतामध्ये जे काम केलेलं आहे आणि त्यांना न्याय देण्याचं काम बाबासाहेबांच्या माध्यमातून सर्व समाजाला मिळालेलं आहे. खऱ्या अर्थाने या दुःखसमयी मी एवढे सांगू इच्छितो की बाबासाहेबांनी जो संदेश दिलेला आहे आपल्या सर्व भारतीयांना, शिका, संघटित आणि संघर्ष करा. त्याचप्रमाणे सर्वांनी एकोप्याने राहून हे देश कसा पुढे जाईल, विकासाच्या मार्गाने कसं जाईल, हा संदेश बाबासाहेबांनी आपल्याला घटनेच्या माध्यमातून दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने व माझ्या परिवाराच्या वतीने, माझ्या सर्व सहकार्याच्या वतीने या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्व माझ्या बांधवांना, समाज बांधवांना अभिवादन करतो आणि दोन शब्द संपवतो.
आपण उधर से.
गेला फोटो.
वहाँ खड़े करके ले लो.
Sir, request.
Thank you sir, thank you, thank you, thank you, thank you.
एक मिनिट, एक एक.
बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी आमच्या महाराष्ट्राच्या नेत्या वैशालीताई पाटील, प्रदेश कार्याध्यक्ष मराठवाड्याचे आपले नितीन गायकवाड, जिल्हा अध्यक्ष रमेश युवराळे, आमचे कामगार नेते दिलीप मस्के, आमचे असंघटित कामगाराचे नेते अकबर भाई यांच्या सहित सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. धन्यवाद. ताई, बोला ना तुम्ही.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्व पदाधिकारी इथे जमलेले आहोत आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आम्ही अभिवादन केले.
अभिवादन करण्यात आले.
धन्यवाद.
इकडे बघ पिल्लू.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जब तक सूरज चांद रहेगा,
विजय असो. बाबा तेरा नाम रहेगा.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
भारतीय संविधानाचा
विजय असो.
बोला.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज आपण 6 डिसेंबर 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथील भडकल गेट येथे आहोत. आपण पाहू शकता की फेस ऑफ आंबेडकराईट मुवमेंटच्या वतीने आयोजित एक एक पेन अभियानाच्या माध्यमातून आपण सर्वजण भेटत आहोत. गेल्या 10 वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारांना अनुसरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला सर्वात महान मंत्र शिका हा मूल मंत्र आंबेडकरी समूहातील सुशिक्षित अभियंते, डॉक्टर, वकील, सुशिक्षित, सरकारी, निमसरकारी, खाजगी क्षेत्रातील आंबेडकरी तरुण तरुणी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून असं एक अनोखं शैक्षणिक क्रांतिकारी अभियान एक वही एक पेन गेल्या 10 वर्षापासून राबवत आहेत. 2 टेबल लावल्यापासून जी सुरुवात झालेली होती, आज आपण 10वं वर्ष साजरं करत असताना आपण पाहू शकतो की एवढा मोठा याचा वटवृक्ष झालेला आहे. उपस्थित सर्वांच्या मंगलकामना, आशीर्वाद आणि भक्कम पाठबळामुळे, समाजाच्या पाठिंबामुळे आपण आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शैक्षणिक क्रांतिकारी असं एक अनोखं अभिवादन करू शकत आहोत. त्याबद्दल फेस ऑफ आंबेडकराईट मुवमेंटच्या वतीने आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि आपण मोठ्या संख्येने, अशा मोठ्या संख्येने आपण या कार्यक्रमामध्ये आतापर्यंत सहभागी होत राहिलात. अशाच पद्धतीने वंचित, शोषित, पीडित विद्यार्थी त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था या अभियानाच्या माध्यमातून होईल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक अनोखं अभिवादन आपल्या माध्यमातून होईल आणि आपल्या बापांनी जे आपल्यासाठी केलंय त्याची फुल ना फुलाची पाकळी वाळूच्या कणा इतकी त्याची परतफेड करण्याचा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करूया. जय भीम, जय संविधान, जय भारत.
या ना गवळे बाबा. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 68वा अभिवादन दिन आहे आणि आज भडकलगेट येथील सर्व दलित समाजाचे लोक इथं सकाळपासून बाबासाहेबाला अभिवादन करण्यासाठी येत आहे. तरी आजचा हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपक भाई निकाले, किशोर गडकर, श्याम बारसाकळे, आम्ही सर्वांनी दलित बांधवांनी महानगरपालिकेत विनंती केली होती. उपायुक्त रणजित पाटील यांनी आमच्या विनंतीला मान दिला नाही आणि त्यामुळे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणून स्वखर्चाने आम्ही स्वतः हा पुतळा इथं उभारला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलेलं आहे. यानंतर सुद्धा सांगतो, बाबासाहेब आंबेडकरांचं सुशोभीकरण काम लवकरात लवकर डॉक्टर जयंतीपर्यंत झालं नाही तर आम्ही सर्वजण भारतीय दलित पॅंथरच्या वतीने व सर्व पक्षाच्या वतीनं मोठं आंदोलन उभं करू.
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा,
जब तक सूरज चांद रहेगा,
बाबा तेरा नाम रहेगा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
बाबासाहेब अमर रहे.
राजूभाऊ आमराव यांचं देखील या ठिकाणी आगमन. त्याचप्रमाणे तरुण तडफदार नेतृत्व विकास भाऊ निकाळजे यांचं देखील या ठिकाणी आगमन.